ब्राह्मणीच्या आदर्श विद्यालयात 3 दिवस तालुकास्तरीय प्रदर्शन. राहुरी पंचायत समिती शिक्षण विभाग व राहुरी तालुका विज्ञान गणित व चित्रकला संघटनेच्या माध्यमातून यावर्षीचे 52वे तालुकास्तरीय विज्ञान गणित चित्रकला प्रदर्शन ब्राह्मणीतील आदर्श माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात बुधवार 11 ते शुक्रवार 13 डिसेंबर या कालावधीत होत असल्याची माहिती प्राचार्य नानासाहेब जाधव व उपप्राचार्य बाबासाहेब काळे यांनी दिली आहे. बुधवारी सकाळी 10 वाजता आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या शुभ हस्ते व मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत प्रदर्शनाचं उद्घाटन होत आहे. राहुरी तालुक्यातील विविध शाळेतील विद्यार्थी प्रदर्शनात सहभागी होत असून 3 दिवस तालुक्यातील हजारो विद्यार्थी, पालक, शिक्षक प्रदर्शन पाहण्यासाठी येणार आहे. यापूर्वी आदर्श विद्यालयाला 16 वर्षापूर्वी तालुकास्तरीय प्रदर्शनाचा मान मिळाला होता. आता 2024चे तालुकास्तरीय प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी शिक्षक, विद्यार्थी परिश्रम घेत आहेत. विज्ञानसाठी 10, गणित 5, चित्रकला 2 व शिक्षकांसाठी 1 असे एकूण 18 वर्ग प्रदर्शन पाहायला मिळणार आहे. तालुक्यातील विद्यार्थी, पालक व शिक्षकांच्या स्वागतासाठी शाळा सज्ज आहे. शाळेतील 2 वर्षांतील नवीन बदल तालुक्यासाठी खास आकर्षण असणार आहे. गुरुवार 13 डिसेंबर रोजी दुपारी 1 वाजता तहसीलदार नामदेव पाटील यांच्यासह प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीत बक्षीस वितरण कार्यक्रम होणार आहे. स्नेहभोजनानं तालुकास्तरीय प्रदर्शनाची सांगता होणार आहे. तरी मोठ्या संख्येने उपस्थित राहून प्रदर्शन पाहण्यासाठी सहभागी व्हावे असं आवाहन करण्यात येत आहे.